Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
धुळे शहरातील गांधी पुतळ्याजवळील बिस्मिल्ला गादी भांडार या दुकानातून चोरी करून पसार झालेल्या चोरट्याला अवघ्या 2 तासांत अटक करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठे यश मिळवले आहे. दिनांक एप्रिल 26 रोजी रात्री 12 वाजेपासून ते 27 एप्रिलच्या सकाळी 8 वाजेच्या दरम्यान दुकानाचे मालक कलीम सलीम तेली यांच्या दुकानात मागील बाजूसून शटर उचकटून अज्ञात चोरट्याने प्रवेश केला आणि कपाट उचकवून 2 लाख रुपये रोख रक्कम व पॅनकार्ड चोरले. या प्रकरणी आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. गोपनीय माहिती आणि घटनास्थळी मिळालेल्या परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे फक्त 2 तासांत संशयित राकेश रामलाल सावले, वय 34, मूळ राहणार गरणगाव, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश, सध्या राहणार जुने धुळे यास त्याच्या घरातून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. रोख रक्कम 2 लाख रुपये, 500 रुपयांच्या नोटा, पॅनकार्ड कलीम सलीम तेली यांचे, व्हिजिटिंग कार्ड बिस्मिल्ला गादी भांडारचे, लोखंडी टॉमी, चोरीसाठी वापरलेले उपकरण. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अमरजित मोरे, शशिकांत देवरे, मुकेश वाघ, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, चेतन बोरसे, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे व हर्षल चौधरी यांनी मोलाची भूमिका बजावली. या जलद कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व अंमलदारांचे सर्वत्र कौतुक होत आहे. धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागरेचा.
रविवार दिनांक 27 रात्री बिस्मिल्ला गादी भांडार, धुळे येथे 2 लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती, ज्याच्यामध्ये 500 रुपयाच्या नोटांचे 2 लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.